जितेंद्र जाधव यांची गाडी.
वाघोली पुणेकरांचा घरचा असा चिमणी आणि वादळची गाडी.
4 वरती गाडी पळणार आहे काळभैरवनाथ प्रसन्न भाऊसाहेब ज्ञानदेव पवार राजुरीकरांची गाडी.
चिखलसे मावळकरांचा गजानी, वाईकरांचा सिकंदर.
तिकड्या पर्याला 5 वरती सुंदर अशी गाडी आहे जयमल्हार प्रसन्न नवनाथ सेठ चव्हाण रामोसवाडीकरांची गाडी.
निंबूतकरांचा गोविंद आणि रामोसवाडी आनंदी मातोजीकरांचा कॅप्टनची गाडी.
आणि 6 वरती गाडी आहे भैरवनाथ प्रसन्न मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम.
मुरमकरांचा वीरा आणि गिरवीकरांच्या माऊलीची गाडी.
आणि तिकडे पब्लिकनं लढत देणार आहे. तास क्रमांक 7 वरती मरीमाता प्रसन्न खंडोबा प्रसन्न तुकाराम तात्या खोमणे जोगवडी, अमित सेठ वीर गणेश ड्रायव्हर भाडगर जोगवडीकरांची गाडी.
लक्षाणी जोगवडी भाडगरकरांचा आणि उतरवलीकरांच्या सिकंदरची गाडी.
अय, इकडे 1 नंबर तासावरती
कोण आहे ते आसूड घेतलेलं? माग या दादा.
आधीच तुमची उंची किती आहे बघा, आपण अंगाना आणि कुडीनी कसं आहे बघा.
माग या हो. पुढचे शर्ट टी शर्ट घातलेले पुढचे काळा शर्टवाले दादा माग या.
त्यांची उंची कमी असली तरी बैलगाडी क्षेत्रातला त्यांचा अनुभव दांडगा आहे. वळा जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा वळला आणि निशाण वर झाला. काही क्षणाचा अवधी बाकी. कोण होतोय रोख रक्कम 1,11,111 रुपयाचा मानकरी.
विदाऊट जीएसटी आणि मानाच्या ढालीचा मानकरी. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. विंदन विरी सुटला.
श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथी उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पथोय.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? अरे वादळ आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व.
काटा कीर अशी लढत झाली. खरोखर या ठिकाणी माणसांच्या छातीचं ठोक वाढवणारी लढत झाली. लढतीचा निकाल गेला पंचांकडे. थोड्याच वेळात या ठिकाणी फायनलचा निकाल जाहीर होणार. या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही. पाठीमाग क्वार्टर फायनलचा फेरा मुरडून सज्ज. या या बाहेर नाही गाड्या सोडा गेले.